नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बँकेमध्ये जवळपास चार हजार चारशे प्लस जागेची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर I B P S मार्फत ही भरती निघालेली असून यामध्ये एकूण चार हजार चारशे पंचावन्न जागेचा समावेश आहे आणि पदाचं नाव आहे पी ओ म्हणजे प्रोबेशनरी ऑफिसर. तर आता आपण पाहणार आहोत कास्टनुसार एकूण जागा किती आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर बघा, Institute of Banking Personnel Selection I B P S मार्फत ही भरती केल्या जाते आणि यामध्ये Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, Bank, Union Bank of India यासारख्या बँकेचा समावेश होतो. यामध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळणार आहे. तर बघा, टोटल चार हजार चारशे पंचावन्न जागेचा या ठिकाणी समावेश असणार आहे. आणि बघा, यामध्ये बँक ऑफ इंडियाचे एकूण आठशे पंच्याऐंशी जागा आहे, कॅनरा बँक सातशे पन्नास, सेंट्रल बँक ऑफ इंडिया दोन हजार जागा आहे, इंडियन ओव्हरसीज बँक दोनशे साठ जागा आहे, पंजाब नॅशनल बँक दोनशे जागा आहे, पंजाब अँड सिंध बँक तीनशे साठ जागा आहे. मित्रांनो, इत्यादी बँकेचा या ठिकाणी समावेश आहे, म्हणजे या बँकेत या जागा भरल्या जाणार आहे. ठीक आहे. आणि तुमच्या कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. यामध्ये हँडिकॅप विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात. बघा, याची जी पात्रता मागितली आहे ते ग्रॅज्युएशन म्हणजे कोणत्याही शाखेतील पदवीधर, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ग्रॅज्युएशनवाल्या विद्यार्थ्यांसाठी ही भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पात्रता पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तर यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार असणार आहे. ते वीस ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, वीस ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओबीसी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क आहे आठशे पन्नास रुपये ओपन ओबीसीला आणि एकशे पंच्याहत्तर रुपये एस सी एस टी आणि अपंगाला. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर यासाठी तुमच्या एकूण दोन एक्झाम घेतले जाते, पूर्व आणि मुख्य. पूर्व परीक्षा ही ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे आणि मुख्य परीक्षा ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याचा सिलेबस काय आहे आणि तुम्हाला कोणते एक्झाम सेंटर मिळणार आहे. तर तर बघा मित्रांनो, तुमची एक्झाम ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर या ठिकाणी पूर्व परीक्षेचा सिलेबस दिलेला आहे. इंग्लिश लँग्वेज तीस प्रश्न तीस मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क्स, रिझनिंग ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क्स. बघा मित्रांनो, शंभर प्रश्न असणार आहे, शंभर मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे एका तासासाठी. ठीक आहे. आणि या ठिकाणी मुख्य एक्झामचा सिलेबस दिलेला आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा.
आणि तुम्हाला एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार, लक्षात ठेवायचं. एक्झाममध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे झिरो पॉईंट पंचवीस, म्हणजे एका चारप्रमाणे ही निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. पूर्व आणि मुख्य दोन्ही एक्झामला ही निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तर महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर बघा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सोलापूर. तर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे महाराष्ट्रासाठी पूर्व परीक्षेला आणि मुख्य परीक्षेचं एक्झाम सेंटर या ठिकाणी राहणार आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे एकवीस ऑगस्ट. एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, एकवीस ऑगस्ट अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे I B P S मार्फत निघालेल्या पी ओ भरतीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर ठीक आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.